गोष्टीचं नाव आहे गडगडत गेला भात गोळा. एक होते आजोबा, एक होती आजी. दोघं म्हातारे झाले होते, थकले होते. त्यांच्या हातून फारसं काम होत नसे, पण करणार काय? काम केलं तर जेवायला मिळेल, नाही तर नाही. आजी सकाळी लवकर उठायची, आजोबांसाठी जेवण बनवायची, त्यांचा डब्बा भरून ठेवायची. जेवणाचा डब्बा घेऊन आजोबा दूर रानात जायचे. तिथे त्यांचं शेत होतं. मेहनत करून पिकवलं तर दोघांना पुरेल एवढं पीक यायचं. एक दिवस काय झालं, आजोबा नेहमीसारखे शेतावर गेले. दिवसभर काम केलं, दुपार झाली, ऊन तापलं. आता थोडं थांबावं, सावलीला बसावं, दोन घास खावे, दोन घोट पाणी प्यावं आणि मग कामाला लागावं, असा विचार करून आजोबा एका झाडाखाली दगडावर बसले. आज आजीनी केले होते भाताचे गोळे. जपानमध्ये भातात थोडेसे तीळ, मीठ घालून थोडं पाणी लावून भाताचे गोळे करतात. आजोबांनी डबा उघडला आणि भाताचा एक गोळा उचलून घेतला. तोंडात घालणार कसा कुणास ठाऊक, पण गोळा हातातून सुटला आणि गडगडत गडगडत जायला लागला. भाताचा गोळा पकडण्यासाठी आजोबा पण पाठोपाठ धावले, पण बघता बघता गोळा पडला बिळात आणि पाठोपाठ बिळातून कोणीतरी गाणं म्हणल्याचा आवाज आला. गडगड गडगड गडगडत आला भात गोळा बिळात शिरला, उंदीर मामांना आयता मिळाला लल्लल्लल्लल्ला. आजोबांना काही कळेना, आपण ऐकला तो आवाज खरा की भास? मग त्यांनी अजून एक गोळा जमिनीवर टाकला. तो गोळा पण गडगडत जाऊन बिळात पडला. आणि गंमत काय, परत तोच आवाज, गडगड गडगड गडगडत आला भात गोळा बिळात शिरला, उंदीर मामांना आयता मिळाला लल्लल्लल्लल्ला. वा, काय मजेशीर गाणं आहे, परत ऐकूया, असं म्हणून आजोबा बिळाजवळ गेले आणि एक एक करत सगळे गोळे त्यांनी बिळात सोडले. गोळा खाली पडला की आतून गायचा आवाज यायचा. हे आहे तरी काय? हे बघायला आजोबा वाकून बिळात बघतायत, तोच त्यांचा तोल गेला आणि आजोबाच बिळात पडले. घसरत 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 आत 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 जातच राहिले. हे काय होतंय आजोबांना कळेच ना. एकदम भीती वाटली, पण करणार काय? आणि धप्प करून आजोबा खाली पडले. तेवढ्यात त्यांच्या कानावर परत गाण्याचा आवाज आला. गडगड गडगड गडगडत आले आजोबा आले आजोबा आले, उंदीर मामांच्या घरात शिरले घरात शिरले हो. आजूबाजूला अंधार, काहीच दिसेना. आजोबा डोळे चोळून बघतायत, तर हळूहळू छोटे छोटे उंदीर त्यांना काम करताना दिसले. नुसती एकच धांदल. कोणी आजोबांचे भात गोळ्याचे छोटे छोटे तुकडे करतायत, कोणी त्याला साखर लावतंय, कोणी चुलीवर पाण्याचं पातेलं चढवतंय, कोणी तयार झालेले गोळे चुलीवरच्या पातेल्यात उकडायला ठेवतायत. आजोबांना पाहून सगळे उंदीर म्हणाले, आजोबा, भात गोळे दिलेत त्याबद्दल आभार. आता बसा थोडा वेळ, जेवण तयार आहे. आज तुम्ही आमचे पाहुणे, आपण सगळ्यांनी एकदम जेवूया. आजोबा आणि उंदीर मामा सगळ्यांनी अंगत पंगत केली, गोड गोड खाऊ खाल्ला, पोट भरून जेवले. सगळ्या उंदरांनी आजोबांभोवती फेर धरला आणि गाऊ लागले, गडगड गडगड गडगडत आले भात गोळे बिळात शिरले, उंदीर मामांना आयते मिळाले लल्लल्लल्लल्ला. आजोबांना फार गंमत वाटली. असा किती वेळ गेला कळलंच नाही. आजोबांना एकदम घरची आठवण आली. ते उंदरांना म्हणाले, खूप वेळ झाला, जेवण पण मस्त झालं, आता मला घरी जायला पाहिजे, माझी आजी वाट बघत असेल. उंदीर म्हणाले, बरं, छान झालं आलात, पुन्हा या बरं का, आणि ही घ्या आजीसाठी छोटीशी भेट. उंदरांनी आजीसाठी दिलेली छोटी भेट घेऊन आजोबा हळूहळू बिळातून चढून वरती आले. घरी आले. त्यांनी आजीला सगळी हकीकत सांगितली. आजी म्हणाली, बघू बघू माझ्यासाठी काय दिलंय. आजोबांनी आजीला आजीची भेट दिली. आजीने उघडून बघितलं तर काय, आत एक खुळखुळा. आजीने डोक्याला हात लावला, खुळखुळा आणि तो मला कशाला, असं म्हणत आजीने खुळखुळा हलवला. तो काय आश्चर्य, खुळखुळ्यातून तांदूळ बाहेर पडले. तिने पुन्हा हलवला तरी पुन्हा तेच. आजोबांनी हलवला, आजीने हलवला, पुन्हा पुन्हा हलवून पाहिला आणि खुळखुळा हलवला की खुळखुळ्यातून तांदूळ पडत होते. आता आजी आजोबांना शेतात काम करण्याची गरजच राहिली नाही. आपण म्हातारे झालो, शरीर थकलं तर आपलं कसं होणार अशी काळजीच राहिली नाही. कधीही तांदूळ संपले की खुळखुळा हलवायचा, तांदूळ मिळतील ते विकून पैसे मिळवायचे, लागेल ते आणायचं, कशाला काही कमी नाही, कोणाकडे काही मागायचं नाही. तो खुळखुळा घेऊन आजी आजोबा सुखानं राहू लागले. मधूनच आजोबांना उंदीर मामांची आठवण यायची, उंदराचं गाणं आठवायचं आणि आजोबा मनाशी स्वतःच गाणं म्हणायचे, गडगड गडगड गडगडत आला भात गोळा बिळात शिरला, उंदीर मामांना आयता मिळाला, लल्लललल्लल्ला लल्लललल्लल्ला लल्लललल्लल्ला.